मुंबईतील काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. 6 वर्षांसाठी पक्षानं त्यांच्यावर ही कारवाई केली आहे. काँग्रेस पक्ष तसंच मित्र पक्षांविरोधात सतत विरोधी भूमिका घेतल्यानंच काँग्रेसनं हे पाऊल उचललंय. याआधी त्यांच्या हकालपट्टीबाबतचा प्रस्ताव तयार करून तो शिस्तपालन समितीकडे पाठवण्यात आला. यावर आपण आज निर्णय घेणार असल्याचं निरुपम यांनी समाजमाध्यम एक्सवर सांगितलंय. तसंच काँग्रेसनं पक्ष वाचवण्यात ऊर्जा लावावी असा सल्लाही त्यांनी दिलाय. तर नेमकं संजय निरुपम यांनी त्यांच्या समाजमाध्यम एक्सवर काय म्हटलंय पाहूया. काँग्रेसनं माझ्यासाठी ऊर्जा आणि स्टेशनरी खर्च करू नये. पक्ष वाचवण्यासाठी काँग्रेसनं ऊर्जा आणि स्टेशनरीचा वापर करावा. तसाही पक्ष भीषण आर्थिक संकटात आहे. मी एक आठवड्याची मुदत दिली होती, ती संपली आहे. आज मी स्वतः निर्णय घेणार आहे.